Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण अगदी गावाच्या पद्धतीने अगदी झणझणीत असं हटून बेसन कसं बनवायचं ते दाखवणार आहे. अगदी वेगळी पद्धत आहे आणि अगदी झटपट आणि खूपच चविष्ट लागतं. हे बेसन तुम्ही भाकरीबरोबर, भाताबरोबर, कशासोबतही खाऊ शकता. त्यामुळे एकदा या पद्धतीने नक्कीच करून बघा. तर चला यासाठी साहित्य काय काय लागतं ते पाहून घेऊयात. त्याआधी जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एक लाईक आणि एक सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. तर इथे गॅसवरती एक कढई तापत ठेवलेली आहे. कढईमध्ये मी 1.5 पळी इतपत तेल घालून घेतलेलं आहे. तेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता. तेल तापलं की त्यामध्ये जिरी आणि मोहरी घालून घेऊया. जिरी मोहरी छान फुलून द्यायची आहे. त्यामध्ये हिरवी मिरची आणि लसूण मी खलबत्त्यामध्ये ठेचून घेतलेला आहे. तर हिरवी मिरची आणि लसूण न चिरता तुम्ही अशा पद्धतीने खलबत्त्यात ठेचून घाला, त्याने या बेसनाला खूप छान अशी चव येणार आहे. एक लहान आकाराचा कांदा बारीक कट करून घेतलेला होता, तो देखील यामध्ये तेलामध्ये परतून घ्यायचा आहे आपल्याला छान. तर इथे तुम्ही पाहू शकता कांदा परतत आलेला आहे. आता यामध्ये फोडणीला आपण थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया. बेसनमध्ये अशा पद्धतीने फोडणीला कोथिंबीर नक्कीच घाला, याने बेसनाची चव ही अगदी दुप्पट होते. अर्धा चमचा हळद घालून घेतलेली आहे आणि हे अर्धा मिनटं तरी आपल्याला असंच परतून द्यायचं आहे. आता इथे तुम्ही पाहू शकता अर्धा मिनटं तरी मी हे परतून घेतलेलं आहे. आता यामध्ये एक ग्लास इतपत पाणी घालून घेतलेलं आहे. तुम्ही जितक्या लोकांसाठी हे बेसन करत आहात तितकं तुम्ही यामध्ये पाणी ॲड करू शकता. चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे आणि पाण्याला छान उकळी काढून घ्यायची आहे. आता पाण्याला उकळी आलेली आहे तर यामध्ये आपण अशा पद्धतीने हाताने बेसन सोडून घ्यायचं आहे आणि एका हाताने चमच्याने आपल्याला ते हलवून घ्यायचं आहे, म्हणजे याच्या गुठळ्या होत नाही आणि बेसनाची चव देखील अगदी दुप्पट होते. त्यामुळे अशा पद्धतीने एकदा नक्की करून बघा. तर इथे जेवढं बेसन लागणार आहे तेवढं मी इथे टाकून घेणार आहे. तर मला लईत जास्तीत जास्त 3 चमचे इतपत बेसन पीठ लागलेलं आहे. तुम्ही जर जास्त पाणी टाकलं असेल तर तुम्हाला जास्त देखील इथे बेसन पीठ लागू शकतं. तर हे छान अशा पद्धतीने हलवून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता छान असं मिक्स झालेलं आहे आपलं बेसन. आता हे एक 2 ते 3 मिनटं आपल्याला बारीक गॅसवरती असं शिजून द्यायचं आहे. म्हणजे बेसन छान शिजलं की ते खायला देखील खूप छान लागतं. तर आता एक 2 ते 3 मिनटं मी इथं मंद गॅसवरती शिजून देणार आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता छान असं दाटसर आपलं बेसन झालेलं आहे. जास्त देखील घट्ट करायचं नाही आहे, नाहीतर बेसनाची चव इतकी चविष्ट लागत नाही. वरनं थोडीशी कोथिंबीर घालून घेतलेली आहे.
आणि अगदी झटपट आणि गावाकडच्या पद्धतीने आपलं झणझणीत हे बेसन तयार झालेलं आहे. हे बेसन तुम्ही भाकरीबरोबर, भाताबरोबर खूप खूपच छान लागतं, त्यामुळे एकदा नक्कीच करून बघा. तर आजची ही झटपट हटून बेसनाची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत.